नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे आज होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनावणीच्या संदर्भातली. त्याच्या पुढची बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकरता काँग्रेसनं फॉर्म्युला ठरवला आहे का, तो फॉर्म्युला काय आहे याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे जितेंद्र आव्हाडांनी केलेलं विधान आणि आता त्यांना घरचाच आहेर देण्यात आलेला आहे. नेमकं काय काय घडलेलं आहे या दरम्यान त्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे लोकसभेच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये आता महायुतीमध्ये पुन्हा एकदा ठिणगी पडली आहे किंवा वाद पेटलाय असं म्हणायला काही हरकत नाही, त्याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे अदानी हिंडेनबर्ग प्रकरणामध्ये चौकशी करण्यासाठी हस्तक्षेप करण्यासाठी कोर्टानं आता नकार दिलेला आहे त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बातमीनं सुरुवात करूयात. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाली, निकाल राखीव आहे, तो निकालही तयार आहे. मात्र जी काही 10 जानेवारीपर्यंतची मुदत सुप्रीम कोर्टाकडनं घेण्यात आलेली आहे त्या दरम्यानच्या काळामध्ये हा निकाल जो आहे तो जाहीर केला जाईल. पण त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं जशी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणासाठीची डेडलाईन घालून दिली होती 31 डिसेंबरची, तशीच राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणासाठी सुद्धा 31 जानेवारी पर्यंतची डेडलाईन जी आहे ती घालून दिलेली आहे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना. तर या सगळ्या प्रकरणामध्ये आजपासून सुनावणीला सुरुवात होणार आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आता कशा पद्धतीनं दोन्ही बाजूनं कुठले आरोप केले जाणार आहेत. ज्या पद्धतीनं आपण शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे त्याप्रमाणे कागदपत्र, पुरावे, त्याचबरोबर लिखित स्वरूपातली उत्तरं म्हणजे ॲफिडेव्हिट्स आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे आर्ग्युमेंट्स याच्यावर भर देण्यात आला होता. आता राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणामध्ये सुद्धा साधारण अशाच गोष्टी घडतील, पण महत्त्वाचं राहणार आहे ते म्हणजे कशा पद्धतीनं आरोप केले गेलेले आहेत आणि कशा पद्धतीचे दावे वकिलांकडनं केले जातात आणि लिखित ॲफिडेव्हिटमध्ये केले गेलेले आहेत हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आजची सुनावणी ही अत्यंत महत्त्वाची आहे कारण सुनावणीचा हा पहिला दिवस आहे, त्यामुळे सुनावणीच्या पहिल्याच दिवशी पुढच्या सुनावणीसाठीचं जे वेळापत्रक आहे ते विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार का, तसंच आजच्या सुनावणीमध्ये नेमकं कशा पद्धतीनं गोष्टी घडतील याच्याबद्दलच्या माहिती जी आहे ती समोर येईल. कागदपत्र पुराव्यांच्या संदर्भातली काही महत्त्वाची माहिती समोर येऊ शकते आणि म्हणूनच आजची ही सुनावणी अत्यंत महत्त्वाची आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. ही बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातली. लोकसभा निवडणुकीसाठी कालच महायुतीनं संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि आपला फॉर्म्युला काय असणार आहे जागा वाटपाचा याच्याबद्दल कुठलीही वाच्यता केली नाही, पण मात्र लोकसभा निवडणुकीसाठीची जी रणनीती आहे ती साधारण स्पष्ट केली. ते म्हणजे की एकत्र मेळावे जे आहेत ते होणार आहेत, एकत्र प्रचार होणार आहे, एकत्र निवडणुका लढण्यासंदर्भातला उल्लेख तर या तीनही पक्षांनी याच्या आधीच केला होता, महायुतीने याच्याबद्दलची घोषणा केली होती. पण मात्र कशा पद्धतीने प्रचार असेल, कधीपासून हा प्रचार असेल याच्यासाठीची सुरुवात इथं महायुतीची झालेली आपण काल पत्रकार परिषदेमधनं पाहिलेली आहे. महाविकास आघाडीचा मात्र घोडं अद्यापही जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यापर्यंतच अडकलेला आहे. म्हणजे मग जागा वाटपामध्ये कोणाला किती जागा सुटणार आणि याच्यामध्ये काही नवीन पक्ष आपल्याला पाहायला मिळणार का, याच्याबद्दलचाच निर्णय महाविकास आघाडीनं अद्यापपर्यंत घेतलेला नाहीये. तर एक गोष्ट समोर आलेली आहे ती म्हणजे या सगळ्यामध्ये दिल्लीमध्ये जी काही बैठक झाली होती 29 डिसेंबर आणि 30 डिसेंबरला, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की त्याच्या आधी संजय राऊतांनी केलेलं विधान होतं ते म्हणजे आम्ही 23 जागांची मागणी ही काँग्रेसकडे केलेली आहे, काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाकडे केलेली आहे आणि या नेतृत्वाकडे केलेल्या मागणीमध्ये आम्ही 23 जागा लढवणार आहोत असं स्पष्ट झालेलं आहे की आम्ही 23 जागांवर लढवणार आहेत असा दावा संजय राऊतांनी केला होता. त्याच्यावरनं काँग्रेसच्या नेत्यांनी टीका केली होती. ही पार्श्वभूमी सांगणं गरजेचं होतं. त्याचं कारण म्हणजे या विधानानंतरच 29 आणि 30 तारखेला मुकुल वासनिक आणि त्याचबरोबर काँग्रेसची जी काही महत्त्वाची मंडळी या जागांच्या संदर्भातली राज्यांमध्ये कशा पद्धतीने कुठले मतदारसंघ आणि किती जागा काँग्रेसनं घ्यायला हव्या या सगळ्या संदर्भामध्ये विचार करते आहे. अगदी पहिलीच बैठक ही महाराष्ट्राच्या संदर्भात झाली होती. त्यावेळेस नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात आणि काही महत्त्वाचे नेते हे त्या बैठकीमध्ये होते. अर्थातच अशोक चव्हाण यांनी सुद्धा या बैठकीनंतर प्रतिक्रिया दिली होती. अशोक चव्हाण या बैठकीमध्ये होते. त्या काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांकडनं चर्चा केल्यानंतर आता काँग्रेसचा फॉर्म्युला समोर आलेला आहे. काँग्रेसनं हा फॉर्म्युला ठरवत असताना केवळ स्वतःपुरतीचा फॉर्म्युला नाही तर सर्व पक्षांसाठी, महाविकास आघाडीमधले जेवढे पक्ष आहेत तेवढ्या सगळ्यांसाठीचा हा फॉर्म्युला तयार केल्याची माहिती समोर आलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि त्याचबरोबर राजू शेट्टी यांचा सुद्धा विचार केल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. अर्थात ही माहिती देत असताना पहिल्याच या सगळ्या संदर्भातलं डिस्क्लेमर किंवा ही गोष्ट सांगितली पाहिजे ती म्हणजे लोकमत वर्तमानपत्रानं आज हा फॉर्म्युला समोर आणलेला आहे. लोकमतचे पत्रकार असलेले आदेश रावल यांच्या बायलाईननं ही बातमी छापून आलेली आहे. नवी दिल्लीतनं आलेली ही बातमी आहे. याच्यात महाराष्ट्रासाठी किंवा आपण असं म्हणूयात की महाविकास आघाडीसाठी काँग्रेसनं जो काही फॉर्म्युला ठरवला आहे 29-30 डिसेंबरच्या बैठकीनंतर त्याच्यामध्ये काँग्रेसला तब्बल 21 जागा घेण्यात आलेल्या आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्ही स्क्रीनवरही पाहू शकता. पेपरमध्ये आलेला मुद्दा असल्यामुळे मी फक्त पेपर दाखवते आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात ते म्हणजे की काँग्रेसने स्वतःसाठी 21 जागा, ठाकरे गटासाठी 18 जागा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटासाठी 6 जागा, Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीसाठी 2 जागा आणि राजू शेट्टी यांच्यासाठी 1 जागा अशा पद्धतीनं हा फॉर्म्युला ठरवलेला आहे. आता या फॉर्म्युलाच्या बद्दलची आपण चर्चा करूयात. जी काही बातमी आहे त्याच्यानुसार म्हटलं आहे ते म्हणजे की फॉर्म्युलानुसार काँग्रेसला 21 ते 22 जागा मिळू शकतात, शिवसेनेला 17 ते 18 जागा मिळू शकतात, शरद पवार गटाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला 6 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीसाठी 2 जागा सोडण्यात आलेल्या आहेत. आता नाना पटोलेंच्या प्रतिक्रियेने आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केलेला आहे, तो वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भातला आहे. ते म्हणजे Prakash Ambedkar यांच्या बाबतीत महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांसोबत चर्चा व्हावी असं शरद पवार यांचं मत होतं. पण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की याचा निर्णय काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे घेतील, त्यामुळे याच्याबद्दलची जी चर्चा आहे ती तिथं मल्लिकार्जुन खरगे किंवा ह्याच्याबद्दलची माहिती मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडूनच घेता येईल. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा इथे म्हटलेला आहे, ते म्हणजे दक्षिण मुंबईची जी जागा आहे जी सध्या शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे आहे, मिलिंद देवरा त्या जागेवरनं निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. संजय राऊतांच्या प्रतिक्रियेनंतर जसं संजय निरुपम यांनी थेट विधान केलं होतं, तसंच मिलिंद देवरा यांनी सुद्धा विधान केलं होतं, यांनी सुद्धा टीका केली होती संजय राऊतांच्या विधानावरनं. त्याच मिलिंद देवरा यांना दक्षिण मुंबईतनं सीट हवी आहे, त्यांच्याबद्दल असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की जागा वाटपात मिलिंद देवरा यांची मुंबईतली जागा अडकली आहे, इथं शिवसेनेचे खासदार आहेत, त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी कुरबुर खटपट होऊ शकेल असा उल्लेख केलेला नाहीये, पण या जागेचा आवर्जून इथं उल्लेख केलेला आहे. हा झाला महत्त्वाचा मुद्दा किंवा ही झाली बातमी. आता जागा किती हा विषय नंतरचा असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी काल म्हटलेलं आहे. Uddhav Thackeray यांच्याकडनं त्यांना एक जागा ऑफर केल्याची जी बातमी होती त्या संदर्भात प्रतिक्रिया देत असताना त्यांनी केलेलं हे विधान आहे. तसंच जयंत पाटील यांनी सुद्धा या जागा वाटपाच्या संदर्भात असं म्हटलेलं आहे, भाजप विरोधात एकत्रित लढण्याचा निर्णय झाला आहे. यापूर्वी अनेक निवडणुका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र लढवल्या आहेत, तेव्हाच जागा वाटप बघता काँग्रेसचा दृष्टिकोन बदलला असेल तर आम्हाला माहीत नाही. जर आपण पाहिलं तर कुठेतरी काँग्रेसनं एक जागा निवडून आणली होती 2019 मध्ये, त्याचा जर विचार केला तर आता काँग्रेसनं थेट 21 जागांवर दावा केलेला आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो संजय निरुपम असेल किंवा मग अशोक चव्हाणांचा उल्लेख, अशोक चव्हाणांकडनं झालेले उल्लेख असतील किंवा मग मिलिंद देवरा यांचं जे मत आहे त्याच्यानुसार ज्या पद्धतीनं दोन पक्षांमध्ये फूट झालेली आहे, महाविकास आघाडीमध्ये असलेल्या मित्रपक्षांमध्ये फूट झालेली आहे, एक म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि दुसरा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट, असे दोन गट तयार झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर जर विचार केला तर काँग्रेसची जी ताकद आहे ती अजूनही इंटॅक्ट आहे. काँग्रेसकडे कार्यकर्ते नेते आहेत आणि त्यामुळे काँग्रेसची ताकद महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. हा जो दावा करण्यात आला होता महाराष्ट्रासाठी किंवा मविआसाठी जो काही काँग्रेसचा फॉर्म्युला समोर आलेला आहे त्याच्यामध्ये ही जी टीका किंवा या जो ताकदीचा उल्लेख करण्यात आलेला होता काँग्रेसच्या नेत्यांकडनं, ती गोष्ट इथं स्पष्ट दिसते. ती म्हणजे की काँग्रेसनं स्वतःसाठी 21 जागा या फॉर्म्युलामध्ये स्वतःकडे ठेवलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचा अवघा एक खासदार निवडून आलेला असताना सुद्धा केवळ आपल्याबरोबरच्या पक्षांमध्ये फूट झालेली आहे ही गोष्ट लक्षात घेऊन किंवा या गोष्टीचं भांडवल करून काँग्रेसनं या 21 जागा आपल्याकडे असाव्यात असा विचार केलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर 23 जागांवर ठाकरे लढले होते, शिवसेना लढली होती 2019 मध्ये आणि त्या शिवसेनेसाठी किंवा त्या ठाकरे गटासाठी 18 जागा दिलेल्या आहेत, कारण 18 जागांवरनं खासदार निवडून आले होते आणि म्हणूनच कुठेतरी 18 जागा ठाकरे गटाला सोडण्यात आलेला आहे. यातली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की शरद पवारां म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 खासदार निवडून आले होते, तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला 6 जागा इथं देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या काँग्रेसला एक जागेवर यश मिळालं होतं त्यांनी स्वतःसाठी 21 जागा घेतलेल्या आहेत आणि ज्यांचे 4 खासदार निवडून आले होते त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटासाठी 6 जागा सोडलेल्या आहेत. अजून या फॉर्म्युलाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे की Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीला 2 जागा दिलेल्या आहेत. ही सुद्धा आठवण करून द्यायला हवी ती म्हणजे कॉन्फ्लिक्ट फ्री फॉर्म्युला आम्ही देत आहोत असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी जे या सगळ्या पक्षांना पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यानुसार 12-12-12चा फॉर्म्युला त्यांनी सांगितला होता. म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट आणि शिवसेनेचा ठाकरे गट आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी असे 4 पक्ष लोकसभा निवडणुकीमध्ये उतरले तर त्यांच्यासाठी 12-12-12 असं समसमान वाटप व्हायला हवं असं प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला वाटतं आहे. अर्थात मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचे उमेदवार उतरले होते, 1 ते 1.5 लाखांपर्यंतची मतही खेचली होती. अनेक मतदारसंघांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. अशा परिस्थितीमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे ते म्हणजे की 12 जागांवर दावा हा प्रकाश आंबेडकरांनी केला होता आणि तो ओपन दावा होता. त्या प्रकाश आंबेडकरांचा महाविकास आघाडीमध्ये समावेश होईल हे एक प्रकारचे सूचक संकेत हे इथं काँग्रेसच्या या हा जो काही फॉर्म्युला समोर आलेला आहे त्यातनं मिळत आहेत. पण ज्या जागा प्रकाश आंबेडकरांनी मागितल्या होत्या त्याहीपेक्षा 10 जागा कमी म्हणजे अवघ्या 2 जागा वंचित बहुजन आघाडीला देण्यासंदर्भातला जो निर्णय आहे तो इथं घेण्यात आल्याचं दिसतंय किंवा या फॉर्म्युल्यामध्ये स्पष्ट दिसतंय. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अगदी काल परवापासून जी चर्चा सुरू झाली ती म्हणजे राजू शेट्टींना सुद्धा महाविकास आघाडीकडनं जागा दिली जाऊ शकेल, तर त्या राजू शेट्टी यांच्यासाठी एक जागा इथं ठरवण्यात आलेली आहे की या फॉर्म्युल्यामध्ये एक जागा ठेवण्यात आलेली आहे. आता 2 महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे काँग्रेसकडनं 21 जागांसाठीचा दावा करण्यात आलेला आहे. जर जागांच्या संदर्भामध्ये कमी जास्त करायच्या असतील तर ज्या जागा कमी करायच्या आहेत त्या काँग्रेसच्या केल्या जातील असं देखील आपण अर्थ लावू शकतो. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसला 6 जागा आणि वंचित बहुजन आघाडीला 2 जागा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं साधारण 8 ते 10 जागांची मागणी होऊ शकते असं म्हटलं जात होतं, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं या 6 जागा स्वीकारल्या जातील का की आणखीन जागा वाढवण्यासाठीचे आपण म्हणूयात की चर्चा केली जाईल. दुसरीकडे जो ठाकरे गटानं दावा केलेला आहे तो म्हणजे 23 जागांचा. महत्त्वाचा आहे ते म्हणजे की कुठल्याही पद्धतीनं जेव्हा लोकसभा निवडणुकीच्या जागांच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीमध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीनं दावा करणारे ठाकरे गट होते की त्यांनी 23 जागांची मागणी केंद्राकडे केलेली आहे, दिल्लीच्या काँग्रेसच्या नेतृत्वाकडे केलेली आहे. तर या जागांच्या बद्दल 23 जागा म्हणत असणाऱ्या ठाकरे गटाला 18 जागा दिलेल्या आहेत. तर मग या 5 जागा कमी दिल्याबद्दल किंवा 5 जागांचा कमी विचार होत असल्याबद्दल या फॉर्म्युल्यामध्ये ठाकरे गट आक्रमक होणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ठाकरे गटानं तर थेट स्पष्ट केलं होतं, म्हणजे संजय राऊतांनीच थेट स्पष्ट केलं होतं ते म्हणजे की ठाकरे गट 23 जागांवर लढणार आहे, आमची शिवसेना 23 जागांवर लढणार आहे आणि याच्या सगळ्या संदर्भातली चर्चा ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांबरोबर झालेली आहे. महाराष्ट्रात याच्याबद्दलची चर्चा करण्याची आवश्यकता नाही, कारण जे काही निर्णय आहेत ते दिल्लीतनं होत असतात आणि म्हणून आम्ही तिथं हा आमच्या जागांच्या मागणीच्या बद्दलची गोष्ट कळवलेली आहे. कुठेतरी ज्यांनी 23 जागांची मागणी केलेली आहे त्यांना 18 जागा देण्याचा निर्णय काँग्रेसनं घेतलेला आहे. याच्यावरनं ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा आपल्याला वाद झालेले पाहायला मिळणार का? ठाकरे गट या जो काही फॉर्म्युला काँग्रेस सुचवू पाहत आहे त्याच्यासाठी तयार होणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे. तसंच जे काही जागा ॲडजस्ट करायच्या आहेत त्या काँग्रेस आपल्या जागांमधनं ॲडजस्ट करणार का, ही देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. दरम्यान जे काही फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युल्यांच्या नुसार आधी म्हणजे महाराष्ट्राकडनं, महाराष्ट्रातल्या नेत्यांकडनं जे बैठकीला उपस्थित होते म्हणजे नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा अशोक चव्हाण यांनी जी 29-30 डिसेंबरची जी काही बैठक आहे त्या बैठकीच्या वेळेस 27 जागांची मागणी केली होती असं इथं दिलेलं आहे किंवा इथे असं म्हटलेलं आहे की सूत्रांच्या अनुषंगानं महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांनी केंद्रातल्या दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना असं सांगितलं होतं, ते म्हणजे की 27 जागा काँग्रेसनं क्लेम केल्या पाहिजेत किंवा काँग्रेसच्या वाट्याला 27 जागा आल्या पाहिजेत, यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. पण तिथं जो काही फॉर्म्युला समोर आलेला आहे त्याच्यानुसार 21 जागांवर अग्री झालेला आहे काँग्रेसचं दिल्लीतलं नेतृत्व. आता याच अनुषंगानं मित्रपक्ष जे आहेत म्हणजे मग ठाकरे गटांचा सगळ्यात पहिले तर या सगळ्या संदर्भात काय म्हणणं असणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं असणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीचा विचार कशा पद्धतीने होतो आहे या संदर्भामध्ये ही जी काही माहिती समोर आली आहे की 2 जागा देऊ केलेल्या आहेत, पण स्वतंत्र अस्तित्व किंवा स्वतंत्र जागा देण्यात आलेल्या आहेत. आधी तर असं ठरलं होतं महाविकास आघाडीचं ते म्हणजे की ज्यांचे मित्रपक्ष आहेत त्यांनी आपल्या जागांमधनं जागा या मित्रपक्षांना द्यायच्या आहेत, पण इथं स्वतंत्रपणे मित्रपक्षाचा किंवा वंचित बहुजन आघाडीचा विचार केलेला पाहायला मिळतो आहे या फॉर्म्युलामध्ये. हा जो काही फॉर्म्युला समोर आलेला आहे त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी किंवा प्रकाश आंबेडकरांचा जो पक्ष आहे तो ठाकरे गटाशी हातमिळवणी केलेली आहे, पण महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी काँग्रेस तयार आहे हे या फॉर्म्युल्यात तरी दिसत आहे आणि त्यांच्यासाठी 2 जागा दिलेल्या आहेत, पण 12 जागांची मागणी करणाऱ्या पक्षाला 2 जागा दिलेल्या आहेत. या फॉर्म्युल्यासाठी वंचित बहुजन आघाडी तयार होणार का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. अर्थात राजू शेट्टी यांनी ज्या पद्धतीनं जागा म्हणजे FRPचे जे तुकडे करण्यात आले होते त्याच्यावरनं नाराजी व्यक्त केलेली आहे, तो मुद्दा सॉर्ट आउट केला तर मग आपण विचार करू शकतो या सगळ्या संदर्भात असं थेटच सांगितलेलं आहे. तर मग राजू शेट्टी यांची सुद्धा जागा इथं म्हटलेली आहे, पण राजू शेट्टी खरोखर या महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार का हा पुढचा मुद्दा राहणार आहे. काँग्रेसचा हा जो फॉर्म्युला आहे त्याच्या अनुषंगानं महायुतीकडनं सुद्धा प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की महाविकास आघाडीमधल्या हे जे काही छोटे छोटे वाद विवाद जे आहेत ते स्पष्ट दिसत आहेत. अगदी मग ते ठाकरे आणि ठाकरे गट आणि काँग्रेसमधले वाद असतील, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसमधले वाद असतील किंवा मग शरद पवार गटाकडनं ज्या काही विधानं काँग्रेसच्या बद्दल करण्यात आलेली आहेत ते वाद असतील, म्हणजे ज्यांनी साधारण 23-25च्या फॉर्म्युल्यानं निवडणुका लढवल्या होत्या 2019 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं, तर त्या राष्ट्रवादी काँग्रेसला 6 जागा दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचं काय म्हणणं आहे हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे ते म्हणजे की या जागांच्या अनुषंगानं कशा प्रतिक्रिया येतात, वंचित बहुजन आघाडीची प्रतिक्रिया आणि त्याचबरोबर महायुतीचं या सगळ्या संदर्भात म्हणणं काय आहे. या फॉर्म्युल्यावरनं अर्थातच नाराजी व्यक्त केली जाईल. पण जर आपण पाहिलं तर दुसरीकडे महायुतीमध्ये मात्र थेटच भाजपाच्या दिल्लीतल्या नेतृत्वाकडनं निर्णय घेतला जाईल आणि मग राज्यामधले 3 नेते जे आहेत ते त्याच्यावर स्वाक्षरी करतील आणि निर्णय जो आहे तो फायनल होईल असं काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ महाराष्ट्रातल्या नेत्यांना फक्त निर्णयाच्या अनुषंगानं सहमती दर्शवायची आहे, ही गोष्ट अशा पद्धतीनं स्पष्ट होते किंवा ही गोष्ट तशा पद्धतीनं घ्यावी लागेल. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की त्यांनी तर मेळावे किंवा जे काही प्रचार आहे त्याच्यासाठीची सुरुवात केलेली आहे. जागा वाटपाचा आमचा फॉर्म्युला ठरलाय असं सुद्धा म्हटलेलं आहे. फक्त आता मतदारसंघ डिसाईड व्हायचे आहेत ही गोष्ट सुद्धा स्पष्ट झालेली आहे. आता त्यांच्या मागे बरेच महाविकास आघाडी आहे, पण महाविकास आघाडीच्या या कुरबुरी खटपटीत थांबतील का आणि म्हणजे पुढच्या आठवड्यापर्यंत महाविकास आघाडीच्या सुद्धा जागा निश्चित किंवा फॉर्म्युला जो आहे तो निश्चित होणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे कालपासून सतत चर्चेत असलेली. जितेंद्र आव्हाड यांनी विधान केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचं शिर्डीमध्ये जे काही शिबिर सुरू आहे त्या शिबिरामध्ये बोलत असताना जितेंद्र आव्हाडांनी विधान केलं ते म्हणजे की प्रभू रामचंद्र हे मांसाहार करत होते अशाचं विधान त्यांनी केलं आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन व्हायला लागलं. हे आंदोलन भाजप आणि अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे असं म्हटलं जात आहे. अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन करण्यावरनं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेतलेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या सगळ्या संदर्भामध्ये भाजपनं आता जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं माफी मागण्यासाठीचं जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या विधानाबद्दल त्यांनी माफी मागावी असं भाजपचं म्हणणं आहे. दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल आज तक्रार सुद्धा दाखल करण्यात येणार आहे. भाजपचे आमदार राम कदम घाटकोपरमध्ये आज जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या या विधानावरनं तक्रार दाखल करणार आहेत. या सगळ्या गोष्टी पाहता एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की जितेंद्र आव्हाड यांना त्यांच्या पक्षातनं सुद्धा घरचा आहेर देण्यात आलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या विधानावरूनच हा पक्षाने घरचा आहेर दिलेला आहे. पण हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी ज्याच्यावरनं ही सुरुवात झाली होती ते जितेंद्र आव्हाडांची चे विधान किंवा वक्तव्य काय आहे ते आधी समजून घेऊयात.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
वनवासात राहिला राम तो शाकाहारी कसा असेल अशा पद्धतीचं विधान हे जितेंद्र आव्हाड यांनी केलं. त्यानंतर त्यांच्या घराबाहेर सुद्धा आंदोलन झाली होती. या आंदोलनामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे कार्यकर्ते असल्याचा दावा हा जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे. या आंदोलनानंतर जितेंद्र आव्हाडांनी एक ट्वीट सुद्धा केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय, माझ्या घरावर आता अजित पवार यांच्या 4 समर्थकांनी आरती करण्याचा प्रयत्न केला, मोजून 4च जण होते. श्रीरामाचा इतिहास माहीत नसलेल्या औलादींनी श्रीरामाचा इतिहास समजून सांगावा लागेल. श्रीरामानं वनवास केवळ एवढ्याचसाठी स्वीकारला होता की त्यांच्या आईवडिलांमध्ये जे आपापसात ठरलं होतं त्यामुळे भरत यांना म्हणजेच आपल्या बंधूला सिंहासन देण्यासाठी 14 वर्ष वनवास भोगला. पण सम्राट भरत यांनी श्रीरामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्यकारभार केला. इथे आताच्या यांच्या इतिहासामध्ये यांच्या बापाने आपल्या काकाला म्हणजेच बापाला घराच्या बाहेर ढकलून वनवासाला पाठवायला निघालेत. मात्र आमच्यासारखे त्यांचे सेवक उभे आहेत म्हणून यांचा प्लॅन सक्सेस होऊ शकत नाही. यांचा प्लॅन हाणून पाडू आम्ही. तेव्हा आधी इतिहास समजून घ्या. श्रीराम आई वडिलांना मानायचे, तुमचे नेते आई वडिलांचा अपमान करून त्यांच्या घराच्या बाहेर त्यांना घराच्या बाहेर घालवत आहेत अशा पद्धतीनं ट्वीट केलं होतं आणि अजित पवार यांच्यावर नाव न घेता टीका केली होती. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की हे जे आंदोलन करणारे कार्यकर्ते होते, जितेंद्र आव्हाडांच्या घराच्या बाहेर आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी सुद्धा ताब्यात घेतलं होतं. दरम्यान या सगळ्यावरनं जो काही वाद सुरू झालेला आहे त्याच्यावरनं सुरेंद्र महाले हे जे अहमदनगर जिल्ह्याचे सहमंत्री आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते ऐकूया.
शिर्डीमध्ये जे जितेंद्र आव्हाडांनी श्रीरामांवर जे वक्तव्य केलेलं आहे की श्रीराम हे मांसाहारी आहे, याबद्दल आम्ही हिंदू समाजातले अनेक लोक या शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि रीतसर अर्जही आम्ही दिलेला आहे. तक्रार अर्ज देऊन आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे की याच्यावर सकाळी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. तर 295 साली 295 अंतर्गत यावर आपण कारवाई करावी व त्याला तातडीने अटक करून त्याच्यावर कारवाई करावी, अशा पद्धतीचे आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे.
यांच्या विरोधात विश्व हिंदू परिषदेनं तक्रार काल दाखल केलेली आहे. आज घाटकोपरच्या चिरागनगर पोलीस स्टेशनमध्ये भाजपचे आमदार राम कदम सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार आहेत. दरम्यान या सगळ्या गोष्टी सुरू असतानाच रोहित पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांना घरचा आहेर दिलेला आहे. ट्विट करून त्यांनी या सगळ्याबद्दल आपली जी प्रतिक्रिया आहे ती दिलेली आहे. रोहित पवार असं म्हणतायत, आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढवून घेण्यापेक्षा राज्यातली वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा आणि सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पळवणं, जाती जातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयावर बोलून सरकारला धारेवर धरण्याची गरज आहे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये, पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे. हे जे शेवटचं विधान आहे की देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, हा टोला त्यांनी जितेंद्र आव्हाडांना लगावल्याचं म्हटलं जात आहे. इतरही विषय आहेत, म्हणजे विरोधक ज्या पद्धतीने इतर विषयांना बगल देऊन रामाचा मुद्दा, मंदिराचा मुद्दा, धर्माचा मुद्दा आणत आहेत, तर त्यावरनं रोहित पवार यांनी टीका केलेली आहे, टोले लगावलेले आहेत. पण त्याचबरोबर जितेंद्र आव्हाडांनीही या धर्म, देव आणि मंदिर या जो काही सापळा विरोधकांनी रचलेला आहे त्यात न अडकता, देवाच्या बद्दलच्या उल्लेख न करता किंवा तशावरनं कुठलीही विधानं न करता जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, राज्यासमोर जनतेसमोरचे प्रश्न आहेत त्याच्यावर बोललं पाहिजे, असं रोहित पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांना सुचवलेलं आहे. दरम्यान एक प्रकारे रोहित पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांना घरचा आहेर दिलेला आहे. याच्यावर जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया सुद्धा महत्त्वाची आहे. पण सगळ्यात आधी महत्त्वाचं राहणार आहे ते म्हणजे हे प्रकरण आता नेमकं कुठपर्यंत जातं, कारण आतापर्यंत एक तक्रार जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात दाखल झालेली आहे, तर दुसरी तक्रार दाखल होणार आहे. या पार्श्वभूमीवर आणि आगामी काळामध्ये ज्या काही राम मंदिर सोहळा आहे याच्यावरनं हे सगळं प्रकरण किंवा अशा पद्धतीची जी प्रकरणं आहेत ती वाढू नये, यातनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, याची चिंता सुद्धा जनतेला आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये पेटलेला वाद. आता जसं आपण मागच्या काही दिवसांपासून पाहतो आहोत ते म्हणजे की किरण सामंत जे उदय सामंत यांचे बंधू आहेत त्यांना या लोकसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. ही निवडणूक लढवण्यासाठी किरण सामंत यांनी याच्या आधी सुद्धा प्रयत्न केले होते आणि उदय सामंत यांनी सुद्धा कशा पद्धतीनं किरण सामंत यांना जर जागा मिळाली किंवा किरण सामंत हे जर इथे तिकीट मिळालं शिवसेनेकडनं तर ते निवडून येतील अशा पद्धतीचा दावा केलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं असेल तर रुसलेल्या, नाराज झालेल्या आणि राजकारणातनंही संन्यास घेतलेल्या निलेश राणेंना भाजपकडनं मनवण्यात आलं होतं. कुठेतरी त्यावेळेस अशी चर्चा सुरू झाली होती ती म्हणजे की पुन्हा एकदा लोकसभेसाठीचं तिकीट हे निलेश राणेंना देऊन भाजपा एक प्रकारे त्यांची समजूत काढेल आणि त्याच म्हणजे तसं आश्वासन देऊनच भाजपनं जे काही निलेश राणे आहे यांना त्यांच्या या सगळ्या म्हणजे त्यांनी जो संन्यास घेतलेला आहे त्याच्यातनं परत परत फिरवलेला आहे असं म्हटलं जात होतं. या दोन जागांमध्ये ज्या पद्धतीनं किरण सामंत आणि निलेश राणे उत्सुक आहेत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातनं, तर त्यांचे दोघांचेही नातेवाईक म्हणजे निलेश राणेंचे वडील नारायण राणे आणि त्याचबरोबर नितेश त्याचबरोबर किरण सामंत यांचे जे बंधू आहेत उदय सामंत हे देखील जर आपण पाहिलं असेल तर एक प्रकारे आपापसात भिडलेले आहेत. अगदी आपण म्हणूयात की टोकाच्या शब्दामध्ये नारायण राणे यांनी या सगळ्या संदर्भात म्हटलेलं आहे, जर मंगळसूत्र घातलेलं आहे तर त्याचं पावित्र्य राखावं लागेल अशा शब्दामध्ये त्यांनी टोला लगावलेला आहे किंवा एक प्रकारे उदय सामंत यांना सुनावलेलं आहे. उदय सामंत यांच्याबद्दल बोलत असताना म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन भागातना कशा पद्धतीने जास्तीचं मतदान मिळू शकतं, कशा पद्धतीने शिवसेना भाजप युतीमध्ये सुद्धा शिवसेनेकडेच ही जागा होती हे उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे. याच्यावरनं नारायण राणे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता जर का जे काही ठरलेलं आहे त्याच्यानुसार जर मंगळसूत्र घातलेलं आहे तर मग त्याचं पावित्र्य राखावं लागेल. याचा अर्थ भाजपाबरोबर आलेला आहात तर ज्या काही गोष्टी ठरता आहेत त्या गोष्टींनुसारच जो काही दावा आहे किंवा ज्या काही गोष्टी दिल्या जातील त्याच्यामध्ये तुम्हाला समाधान मानावं लागेल अशा पद्धतीचा हा बोलण्याचा अर्थ नारायण राणे यांचा आपण काढू शकतो. सामंत असं म्हणाले होते की महाराष्ट्र लोकसभेचे एकूण 48 मतदारसंघ आहेत, कोणीही कुठल्याही जागेवर दावा करू शकतो, प्रत्येकाला तसा अधिकार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची पार्श्वभूमी पाहता ही जागा शिवसेनेकडेच असायला हवी. माझ्या मतदारसंघातून महायुतीला 1.25 लाख मतं मिळतील. बाजूच्या सिंधुदुर्ग मधून म्हणजेच दीपक केसरकर यांच्या मतदारसंघातनं आमचं मोठं मताधिक्य आहे, त्यामुळे या जागेवर आमचाच दावा असेल असं म्हटलेलं आहे. आणि पुन्हा त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार लढला तिथं उमेदवार बदलायचा असेल किंवा जिथे भाजपचा उमेदवार लढला असेल आणि तिथं आता बदल करायचा असेल तर हे केवळ बोलण्याने म्हणजे चर्चेनं शक्य होऊ शकतं. आजही या जागेवर शिवसेनेचा अधिकार आहे, एकनाथ शिंदेंचा या जागेवर दावा आहे, त्यामुळे या जागेबाबत एकनाथ शिंदे घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं सुद्धा उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. पण नारायण राणे यांनी ज्या पद्धतीनं म्हटलेलं आहे की उदय सामंत बोलतील आणि तसा निर्णय होईल असं होणार नाही, आम्ही ओरिजिनल आहोत, आम्ही पहिल्यापासून इथे आहोत, आम्ही भाजपात असलो तरी या जागेवर आमचा दावा कायम आहे, कोणता उमेदवार या जागेवरून निवडणूक लढणार हे आमचा पक्ष ठरवेल, उदय सामंत यांनी त्यावर भाष्य करू नये असं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यांनी असं म्हटलंय की युतीत नांदायचं असेल तर त्याचं पावित्र्य ठेवावं लागेल, एकदा मंगळसूत्र घातलं की त्याचं पावित्र्य जपावं लागेल असं म्हटलेलं आहे नारायण राणे यांनी. तर एकंदरीतच महायुतीच्या या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आता महायुतीमध्ये ठिणगी पडल्याचं चित्र आहे. अर्थात आपण जर पाहिलं तर वरिष्ठ पातळीवरनं ज्या पद्धतीची सटलता किंवा शांतता आहे किंवा ज्या पद्धतीनं शांतीत सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत, कुठल्याही पद्धतीचा वाद होऊ नये यासाठीचं जे काही बिहेवियर आहे वरिष्ठ नेतृत्वाचं, कुठेतरी हे जे मतदारसंघामधले वाद आहेत ते शमवण्यामध्ये किंवा ते थांबवण्यामध्ये प्रयत्न हे केले जाऊ शकतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. ही बातमी आहे ती म्हणजे अदानी प्रकरणी चौकशीमध्ये हस्तक्षेप करण्यासाठी कोर्टानं नकार दिलेला आहे. हिंडेनबर्ग रिसर्चने अदानी समूहावर जो काही आरोप केला होता त्या प्रकरणामध्ये सेबीची जी चौकशी करण्यात आली होती त्या चौकशीमध्ये हस्तक्षेप करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलेला आहे. यातल्या 22 प्रकरणामधली चौकशी पूर्ण झालेली आहे आणि 3 महिन्यांमध्ये पुढची जी चौकशी आहे ती पूर्ण करणार असल्याचं सेबीचं म्हणणं आहे. पण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्यासाठीची जी मागणी याचिकाकर्त्यांकडनं करण्यात आली होती ती सुप्रीम कोर्टानं न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी फेटाळलेली आहे. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड तसंच JB Pardiwala यांच्या आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या पीठानं ही मागणी जी आहे ती फेटाळलेली आहे आणि तसंच याचिकाकर्त्याला सुद्धा खडसावलेलं आहे की अशा पद्धतीच्या चुकीच्या याचिका करू नये. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.